Amrut Gorakshan Charitable Trust Narkhed द्वारा आयोजित गोवर्धन पूजेचा कार्यक्रम याही वर्षी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी नरखेड काटोल क्षेत्राचे कार्यतत्पर आमदार माननीय श्री चरणसिंगजी ठाकूर साहेब तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर श्री नितीनजी फुके, जिल्हा पशुधन उपायुक्त नागपूर, त्याचप्रमाणे महाराष्ट्र गोसेवा आयोग सदस्य माननीय श्री सनतकुमारजी गुप्ता, पोलीस निरीक्षक श्री अजितजी कदम, पशुधन विकास अधिकारी डॉक्टर स्वप्निलजी रेवतकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. सर्वप्रथम साध्वी अर्पिता दिदी वनदेवी आश्रम तीनखेडा तसेच हरिभक्तपरायण श्री रोशन महाराज कळंबे टोळापार यांच्या विशेष उपस्थितीत गौ व गोवर्धन पूजा करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. आपल्या संबोधनात मनुष्य जीवनात गायीचे अनन्य महत्त्व आहे आणि शेतीमातीत शेणखत व गोमूत्र शिंपडले तर आपण विष पसरवण्याचे व बिमारीला आमंत्रणाचे कार्य थांबवू शकतो असे महत्त्वाचे मार्गदर्शन यावेळी करण्यात आले. या गोरक्षणामध्ये सध्या 260 गोवंशांचे सर्वांच्या सहयोगाने संगोपन केले जात आहे अशी विशेष माहिती गोरक्षणाचे सचिव पुरुषोत्तमजी थोटे यांनी आपल्या प्रास्ताविकात सांगितली. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने गावातील तसेच नरखेड परिसरातील मंडळी उपस्थित होते. यावेळी सर्व गुराखी यांचा मान्यवरांच्या हस्ते सपत्नीक सत्कार करण्यात आला. तसेच या कार्यक्रमाला उकेशजी चव्हाण, शामरावजी बारई, संजयजी कांबळे, मनोजजी कोरडे, प्रमोदजी टोनपे, राजेशजी क्षीरसागर, सुरेशजी शेंद्रे, प्रभाकरजी फाले, दिलीपजी दातीर, विनोदजी क्षीरसागर, सारंगभाऊ दळवी, ट्रस्ट अध्यक्ष श्री हरीशजी खंडेलवाल, कोषाध्यक्ष श्री सुरेंद्र प्रसाद शर्मा, भगवानजी गिरटकर, संजयजी गुरव, मनीष भाऊ दुर्गे, योगेश मांडवकर, गुणवंत गिरटकर, पंकजभाऊ कुरेकर, त्याचप्रमाणे महादेवरावजी अरखेल, सुनीलजी धांडे, श्रीकांतजी मालधुरे आदी या कार्यक्रमात उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन रामेश्वरजी शेंद्रे यांनी तर संचालन दीपकजी ढोमणे यांनी केले.
कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सर्व विश्वस्तांनी भरपूर परिश्रम घेतले आणि शेवटी महाप्रसाद वितरण करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी नरखेड काटोल क्षेत्राचे आमदार साहेब आपल्या संबोधनात काय म्हणाले, चला पाहूया.
या ठिकाणी उपायुक्त आलेले आहेत, त्यांना माझी विनंती राहील या गोशाळेला आपल्या याच्यामध्ये समाविष्ट करून शासनाचा जो काही त्या ठिकाणी निधी मिळतो तोही आमच्या पदरी पाडण्याकरता त्या ठिकाणी निश्चितपणे तुम्हाला सहकार्य केला जाईल आणि तो शासनाचा निधीही आपल्याला मिळेल. पण याला चांगली याची जोपासना त्या ठिकाणी केली पाहिजे आपण, आणि ही जोपासना करून त्याच्यावरच आपण काय करू शकतो शेणाच्या चांगल्या पद्धतीनं. आता अमेझॉनवाल्यानं त्या ठिकाणी आपल्या गौरीच्या त्या ठिकाणी गोऱ्या नेऊन त्या ठिकाणी 350 रुपयामध्ये एक छोटीशी गोरी देते त्या ठिकाणी. ती गोरी आपली राहते, ते शेण आपला आहे, तो शेतकरी आपला आहे, परंतु आपल्याला ते समजतच नाही त्या ठिकाणी. तर आपलीच गोरी आपल्या मुंबईच्या शहरामध्ये नेऊन त्याला ऊद बनवून त्या ठिकाणी विकते, तर ते 350 फक्त त्याला एक प्लॅस्टिकचा कव्हर लावते, बाकी काहीच लावत नाही, अमेझॉनचं नाव लिहून टाकते. तर याही दिशेने आपण त्या ठिकाणी विचार करू शकतो की आपणही त्या शेणापासून चांगलं त्या ठिकाणी काही करू शकतो का, काही गोमित्रापासून करू शकतो का. त्या दिशेने निश्चितपणे विश्वस्त मंडळांनी त्या ठिकाणी विचार करावा. हे सरकार शेतकऱ्याच्याही पाठीशी आहे आणि आपल्या गोशाळाच्या बांधवांसोबतही आहे त्या ठिकाणी, म्हणून त्याच्यामधून विस्तार करून आपण समाजाला काही चांगलं देऊ शकतो का या दिशेने सुद्धा सगळ्यांनी त्या ठिकाणी विचार करण्याची गरज आहे आणि ते निश्चितपणे कराल. या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून निश्चितपणे तुमच्या पाठीशी राहून या गोशाळेला चांगलं स्वरूप देण्याकरता जे जे काही करता येईल ते शासनाकडून आणि विविध मार्गाने त्या ठिकाणी आपल्याला सहकार्य करण्याची भूमिका माझी त्या ठिकाणी राहील. आपण या ठिकाणी मला बोलावलं, माझा सत्कार केला, सन्मान केला, याच्यातून गोशाळेच्या गोमातेच्या आशीर्वादानं जो काही दुपट्टा माझ्या खांद्यावर टाकलेला आहे त्याच्यातून निश्चितपणे गोमातेच्या चरणी प्रार्थना करील की याच्यातून जी काही शक्ती मिळेल ती समाजाची सेवा करण्याकरता मला दे, इतकी प्रार्थना करतो. आपण सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद भाऊ. सगळ्यांनी समोर येऊन बसायचं आहे. आपण आपल्या घरी बसतो ना तसंच बसायचं आहे. हे आपल्या सर्वांसाठी, गोरक्षकांसाठी, गोपालकांसाठी, गोसंरक्षणासाठीचं घर आहे. सगळ्यांनी समोर येऊन बसून घ्यावं. सगळे माझे तरुण मित्रांना, प्रकाशजी बालपांडे आहे, आमचे प्रफुल्ल भाऊ आहे, गुणवंतराव बांद्रे आहेत, सगळ्यांनी समोर येऊन बसा. खूप जागा खाली आहे इकडे पुढे, आरामात येऊन बसा. आणि खूप चांगले वक्ते आहेत आज आपल्याला इकडे ऐकायसाठी. जे पैशाने मिळत आहे ते आपल्याला इकडे सगळं मिळत आहे. सगळ्यांनी सगळ्या समोर येऊन बसावं. यानंतर महत्वाची गोष्ट जी आपल्यासाठी असते ती आपण इकडे वाचून दाखवतो. आजच्या कार्यक्रमामध्ये स्वर्गीय रमेश शांतारामजी भोयर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांचे मित्र इथे उपस्थित आहेत, पण त्यांचं मी नाव घेत नाही, ते सांगणार नाही आहे. त्यांनी 51,000 रुपयाचा चेक आपल्याला इथे दान दिलेला आहे. त्यांच्यासाठी सर्वांनी टाळ्याचा गडगडाट करा. त्यानंतर काटोल येथून आलेले सुनीलजी रत्नपारखी यांनी 11,000 रुपये आपल्याला इकडे दान दिलेलं आहे. त्यांच्यासाठी सर्वांनी टाळ्याचा गडगडाट करावा. त्यानंतर आपल्या नरखेड येथील सुनील दांडे यांनी 201 रुपये दिले. विनोद वानोळे यांनी 100 रुपये दिले. भरतसंगी गौर साहेबांनी 1000 रुपये दिले. रामकृष्णजी चरडे गुरुजी यांनी 2500 रुपये देऊन गोपालकत्व घेतलं. धनराजी खोडे यांनी 500 रुपयाचं दान दिलेलं आहे. प्रकाश.